नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, जुनी पेन्शन योजना आणि आठव्या वेतन आयोगाचे नवीन अपडेट, सर्वोच्च न्यायालयाने दिले हे नवे आदेश. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, सुप्रीम कोर्टाने जारी केला नवा आदेश. जुनी पेन्शन योजना ही अशी योजना आहे ज्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतरही अर्धा पगार मिळतो. ही जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करण्याची मागणी देशभरातून जोर धरू लागली आहे. तर पूर्वी कर्मचारी कमी संख्येने आंदोलन करत होते, मात्र आता हजारो लोकांनी एकत्र येऊन आपल्या मागण्या मांडल्या आहेत. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने नवा प्रस्ताव मांडला आहे. वाढत्या आंदोलनाला सरकारने रोखण्याचा प्रयत्न केलेला दिसून येत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेपेक्षा किंचित कमी पेन्शन मिळेल असे या प्रस्तावात म्हटले आहे. मात्र महत्त्वाची बाब म्हणजे कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे दरमहा नियमित पेन्शन मिळत राहणार आहे. तर मित्रांनो, जुन्या पेन्शन योजनेचे फायदे काय आहेत जाणून घ्या. अर्धा पगार निवृत्तीनंतरही मिळू शकते, महागाई भत्ता मिळते, वर्षातून दोनदा पेन्शनमध्ये वाढ होते, तर उत्पन्न सुरक्षा मिळते. तर निवृत्त कर्मचाऱ्यांना उत्पन्नाची चिंता नसणार आहे. तर जुन्या पेन्शन योजनेसाठी पात्रता काय आहे जाणून घ्या. एक ऑक्टोबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त केलेले कर्मचारीच या पेन्शन योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर दहा वर्षे सेवानिवृत्त झालेले शिक्षकही अर्ज करू शकतात. तर दोन हजार पाच नंतर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार नाहीत. तर मंडळी, नुकताच दिल्ली उच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. जुनी पेन्शन योजना परत मिळावी यासाठीची याचिका मान्य सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शनचे महत्त्व समजावून सांगितले आहे. आगामी काळात या विषयावर आणखी चर्चा आणि निर्णय होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना सल्ला आहे की त्यांनी या विषयावरील ताजे घडामोडींवर लक्ष ठेवावे आणि त्यांच्या हक्काची जाणीव ठेवावी. सरकारकडूनही हे अपेक्षित आहे की कर्मचाऱ्यांची चिंता लक्षात घेऊन त्यावर न्याय तोडगा निघेल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.